तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
तालुका संग्रामपूरमधील करमोळा शाळेसाठी शिक्षकांची तातडीची गरज. संग्रामपूर तालुक्यातील करमोळा हे गाव पंचायत समिती अंतर्गत येते. या गावाला खासदार प्रतापराव जाधव यांनी दत्तक घेतले आहे. शैक्षणिक दृष्टिकोनातून या गावाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. शाळेची स्थापना व इमारतीचे बांधकाम. करमोळा गावातील प्राथमिक शाळेची स्थापना एक हजार नऊशे पन्नास साली झाली. पुढे शाळेसाठी दोन मजली इमारत उभी करण्यात आली आहे. मात्र अद्याप शाळेचे कंपाऊंड वॉल अपूर्ण आहे. शाळेच्या बाजूने नदी असल्याने सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. शिक्षक व शिपायांची आवश्यकता. सध्या या शाळेत वर्ग एक ते पाचवी पर्यंत शिक्षण दिले जाते. पटसंख्या शहाऐंशी असून केवळ दोन महिला शिक्षक कार्यरत आहेत. ज्येष्ठ शिक्षकांची व शिपायांची तातडीने गरज आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरळीत पार पडावे यासाठी दोन पुरुष शिक्षकांची नियुक्ती व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. लोकप्रतिनिधींना विनंती. मुख्याध्यापिका राऊत मॅडम यांनी जळगाव उन्नती संस्थेकडे शिक्षकांच्या तातडीच्या मागणीचा उल्लेख केला आहे. विशेषतः खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार संजय कुठे यांनी लवकरात लवकर शिक्षकांची नियुक्ती करावी अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे. शैक्षणिक विकासासाठी सहकार्य आवश्यक. शाळेच्या विकासासाठी स्थानिक प्रशासन व लोकप्रतिनिधींनी सकारात्मक पावले उचलणे गरजेचे आहे. विशेषतः गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी शिक्षकांची पूर्तता होणे अत्यावश्यक आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.